हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या तांब्या पितळ्याच्या भांड्यांचं collection मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर ती व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. तर काहीही वेळ न लावता मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. जर व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि तुम्ही Channel वरती नवीन असाल, अशा टाईपचे कंटेंट तुम्हाला आवडत असतील तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
सगळ्यात आधी मी तुम्हाला माझे जी काही पितळेची भांडी आहेत की जी किचनमध्ये जेवणासाठी वापरते ती दाखवते आणि त्यानंतर मी सगळी जी माझी तांब्याची भांडी आहेत की जी आपण पाण्यासाठी वापरतो ती दाखवते. तर यामधले काही भांडी जी आहेत ती माझी खूप जुनी भांडी आहेत आणि काही जी भांडी आहेत ती मी आत्ता नवीन घेतलेली आहेत. तर सुरुवात करूया पितळेच्या परातीपासून. तर ही जी माझी पितळेची परात आहे ही एकदम मोठी पण साईज नाही आणि छोटी साईज नाही, मीडियम साईजची परात आहे. आणि जेव्हा पण आपण परात बघतो ना तेव्हा परातची जी काठ आहेत ना ते मोठे हवे, तर आपल्या हाताच्या साईजमध्ये परातीचे काठ असावेत. तर मी इथे दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने आपण मेजर करायचे. तर आपले जे हात आहेत त्याची जी बोटं आहेत ना ती पूर्ण कवर झाली पाहिजेत परातीला, अशा पद्धतीलाच आपण परात म्हणतो. तर इथे मी तुम्हाला दाखवते. तर ही जी साईज आहे ना ही परफेक्ट साईजची परात आहे. मीडियम साईज जरी असेल तरी याचे जे काठ आहेत ना ते खूप मोठे आहेत आणि वजनालाही जर तुम्ही परात बघितली तर खूप वजनदार आहे. त्यानंतर माझ्या परातीचे हे जे काठ आहेत ना हे बाहेरच्या साईडने बेंड करून अशा पद्धतीने त्याला शेप दिलेला आहे, ज्यामुळे परातीला आहे ना काठ असतील तर ती लागायची शक्यता असते खाली वगैरे पडल्यानंतर. तर माझी जी परात आहे ती सेफ अशी आहे. तर मी तुम्हाला जवळून दाखवते कशा पद्धतीने हे जे काठ आहेत ना ते लावलेले आहेत. तर परातीला कधीच कोण कलई वगैरे करत नाही, कारण याच्यामध्ये आपण भाकरी, चपातीचं जे पीठ आहे ते मळू शकतो. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या गरम नसतात, त्याच्यामुळे परातीला कधीच कलई करत नाहीत. आणि जे काही माझी भांडी आहेत ना त्यांना ठोके दिलेले भांडे आहेत. तर ठोके दिलेले जे भांडे असतात ना, ठोके का देतात आणि त्याचा जो अँटिक लुक आहे तो तर येतोच, पण त्याचं एक कारण आहे, तर ते देखील मी तुम्हाला सांगते. तर परातीला जे ठोके दिलेले आहेत ना ती जर तुम्ही डिझाईन बघितलीत ना तर एकदम लाईनमध्ये असे ठोके देतात, म्हणजे कसं आहे ते दिसायला देखील खूप सुंदर देखील असा एक लुक देखील येतो. आणि आत्ता तर ठोके दिलेली जे भांडी आहेत ना तांब्या पितळेची ती म्हणजे अँटिक लुकमध्ये येतात. आणि तुम्ही आता बघितलंच असेल की बरेच अशी भांडी आहेत की जे आता खूप महागडे आहेत. तर मला आता असं वाटतं की म्हणजे याचे जे प्राइजेस आहेत ना जर मी सांगितलं म्हणजे काही गोष्टी मला आठवतात पण आता काही गोष्टींची प्राईस देखील आठवत नाही आहे. पण आत्ता जर मी प्राईस बघते ना तर इतकी महाग झालेली आहे ती सगळी भांडी.
तर परात झाल्यानंतर मी आता तुम्हाला दाखवते माझा पितळेचा कुकर. तर हा जो कुकर आहे हा 1 लिटर कॅपॅसिटीचा आहे. 1 लिटरचा कुकर जो आहे तो तुम्हाला दिसायला कसा दिसतोय माहिती नाही आहे, पण छोटा आहे, पण याची जर तुम्ही हाईट बघितली तर हाईट याची खूप जास्त आहे. म्हणजे याच्यामध्ये आपण डाळ आणि भात आणि आपली 2 ते 3 माणसांची भाजी आहे ना ती व्यवस्थित बसते. कुकरला व्यवस्थित शिट्टी देखील होते. कुकरचा हा जो लुक आहे हा लुक बघूनच मी हा पितळेचा कुकर घेतलेला आहे. त्यांच्याकडे 2 ते 3 लिटरचे देखील कुकर होते, पण त्याला शिट्टी जी होती ना ती ॲल्युमिनियमची किंवा स्टीलची अशी होती. तर मला ही पितळेच्या म्हणजे पितळेची जी शिट्टी आहे ती आवडली, त्यामुळे मग मी हा जो 1 लिटरचा जो कुकर आहे तो घेतलेला आहे. तर जनरली जेव्हा पण आपण तांब्या पितळेची भांडी घेतो ती आपण शॉपमधूनच घेतलेली पाहिजेत, किंवा जर तुम्ही ऑनलाईन परचेस करत असाल तर तुम्ही व्यवस्थित चांगला व्यवस्थित विचार करून त्याचे रिव्ह्यूज बघूनच तुम्ही तांब्या पितळेची भांडी घ्या. असेच कुठल्याही लिंक मिळाली स्वस्तात आहे तर तसं तुम्ही करू नका, कारण ते जे आहे ना ते प्युअर तांब्याचं आणि पितळ्याची भांडी नसतात. तर ते मी तुम्हाला पुढे देखील सांगते की त्याचं काय रिझन आहे, कारण मी देखील फसलेली आहे, तर तुम्हाला मी सांगू शकते. तर ह्याची जी तुम्हाला मी आता शिट्टी दाखवली ही पूर्ण पितळेची शिट्टी आहे. आणि ह्या कुकरचा अजून एक मेन पार्ट आहे तो म्हणजे याचे जर तुम्ही स्क्रू बघितले तर हे स्क्रू देखील पितळेचेच आहेत. त्याला बघा तुम्ही पिवळा कलर आहे. तर जेव्हा मी याला घासते ना पितांबरीने तेव्हा ते देखील व्यवस्थित घासले जातात, म्हणजे ते देखील पितळेचेच स्क्रू आहेत. जिथेही काही फिटिंग केलेली आहे ते सगळे आहेत ना ते पितळेचेच स्क्रू आहेत. त्यानंतर ही एक माझी छोटीशी कढई आहे, तर याला मी कधीच कलई करून घेतली नव्हती. आत्ता मी इथे जाऊन जी काही मला भांडी आता वाटत होते की मी आता ही वापरायला काढणार आहेत, अशा भांड्यांना मी यांना पॉलिश देखील करून आणली आणि ह्यांना कलई देखील केलेली आहे. तर जितकं त्याला व्यवस्थित आणि प्लेन डिझाईन असते ना तितकी व्यवस्थित कलई बसते. तर ह्या कढईला इतकी व्यवस्थित कलई बसलेली आहे. तर माझा जो कुकर आहे ना त्याला देखील एवढी जास्त थिकनेसमध्ये कलई नाही आहे, तेवढी ह्या कढईला कलई बसलेली आहे. आणि याला देखील त्यांनी व्यवस्थित मला म्हणजे पॉलिश देखील व्यवस्थित करून दिलेली आहे आणि कलई देखील व्यवस्थित करून दिलेली आहे. तुम्ही व्यवस्थित बघितलं ना तर तुम्हाला दिसेल इथे आहे ना ही जी परात आहे ना माझी जुनी आहे, तर याला काट आहे ना असे पूर्ण हे आहेत, म्हणजे अनफिनिश्ड आहे ही. तर अशी जी भांडी आहेत ना ही जुन्या पद्धतीचीच भांडी आपण म्हणू शकतो ह्याला. आता तुम्हाला अशा पद्धतीची कढई आता भेटेल की नाही मला माहिती नाही, पण इतकी वजन आहे हिचं, खूप वजनदार आहे. आता दिसायला मला माहिती नाही, छोटी असेल तरी पण खूप वजन आहे हिचं. आणि अशा प्रकारच्या ज्या कढई आहेत ना याच्यामध्ये आपण भाजी बनवू शकतो, त्याचसाठी मी घेतली होती. एकदम हलक्या क्वालिटीची बिलकुल पण नाही आहे. याच्यामध्ये मला असं वाटतंय की माझी जी फोडणी वगैरे जी आहे ना ती बिलकुल पण करपणार नाही. तर जेव्हा मी यूज करेन तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर नक्कीच करेन. तर याचे जे काट आहेत ते तुम्ही बघितलेत तर अशी व्यवस्थित नाही आहे, फिनिशिंग नाही आहे, अनफिनिश्डच आहे.
त्यानंतर रोजच्या वापरातलं हे जे पातेलं आहे ते मी आत्ताच इथल्या दुकानातून घेतलेलं आहे. तर याची जर तुम्ही साईज बघितली तर चहाच्या पातेल्याची साईज आहे आणि खूप हलका आहे. तर आत्ता जर तुम्ही तांब्या पितळेची भांडी घ्यायला गेलात ना तर तुम्हाला या मटेरियलमध्ये भांडी भेटतील की ज्याच्यामध्ये आपण जर फोडणी वगैरे टाकली तर ती नक्की करपेल. जेव्हा मी हे पातेलं घेतलं ना तेव्हा मी याला फक्त चहाच्या पर्पजसाठीच घेतलं होतं. पण जर मी लोकल शॉपमधून घेतलेलं आहे म्हणजे मला गॅरंटी आहे की हे पितळेचंच आहे. तर तेच मला मी जेव्हा ऑनलाईन घेतलं असतं तर मला माहिती नसतं की हे पितळेचं आहे की नाही. तर बघा हे इतक्या हलक्या क्वालिटीचं आहे ना तर थोडंफार खाली पडलं तरी याला आहे ना असे बेंड आलेले आहेत. तर तुम्ही समजू शकता हे पातेलं आहे हे पितळेचं आहे, पण क्वालिटी जी आहे ना ती फोडणी टाकण्यासारखं पातेलं नाही आहे. पण मला एक चहासाठी हवं होतं म्हणून मग मी हे घेतलं होतं. तर हा एक माझ्याकडे पितळी डबा आहे. तर डिझाईन देखील याच्या झाकणावरती जी डिझाईन आहे ती देखील खूप छान दिसते आणि डब्यावरती देखील बारीक बारीक डिझाईन बनवलेली आहे. तर जेव्हा मी कढईला कलई करायला दिलं होतं तेव्हा मी हा डबा देखील पॉलिश करायला दिला होता. तर त्यांनी याला देखील पॉलिश करून कलई केली. डब्याला ॲक्च्युली काहीच गरज नव्हती कलई करायची, पण ठीक आहे, आता ह्याला झालेली आहे कलई. तर थोडंसं आहे ना म्हणजे मी जसं सांगितलं की जितकी प्लेन डिझाईन असते ना पितळेच्या भांड्यांना तितकी व्यवस्थित कलई बसते. जितकं कॉम्पॅक्ट आणि जितकं डिझाईनवालं भांडं असतं ना तितकं कलई व्यवस्थित बसत नाही. तर बघा डब्याला एकदम व्यवस्थित नाही केले, पण ठीक आहे, मी याच्यामध्ये काही शिजवणार नाही आहे त्याच्यामुळे मी याला वापरू शकते. तर सेम तसंच कुकरला देखील इतकी व्यवस्थित कलई केलेली नाही आहे, पण तरी एक 2 वर्ष तरी कलई राहील असं त्यांनी मला सांगितलं. तर याच्यावरती अशी एकदम बारीक अशी डिझाईन केलेली आहे ज्याच्यामुळे डब्याचा जो लुक आहे ना तो खूप छान आलेला आहे. तर जेव्हा मी हा डबा घेतला होता ना तेव्हा मी ह्या डब्यावरच्या झाकणाचीच डिझाईन बघितली होती की ज्याच्यामुळे खूप सुंदर दिसत होता आणि याच्यामध्ये 2-3 व्हरायटीज होते. तर हा जो डबा आहे ना हा एक 3 लिटरचा असेल, म्हणजे एक 4 नंबर साईज आहे याची. तर हा डबा जसा तुम्हाला दिसतोय तसाच हलक्या क्वालिटीचा आहे, वजनदार नाही आहे, म्हणजे एकदम पातळ मटेरियल होतं. कलई केल्यामुळे अजून थोडंसं जास्त दिसतंय, पण नाही, हा हलक्या क्वालिटीचाच डबा होता. या खलबत्त्याबद्दल मला बरेच प्रश्न येतात, कुठून घेतलेला आहे. तर हा जो खलबत्ता आहे ना हा देखील खूप वजनाला आहे, खूप वजन आहे याचं. याचा हा जो म्हणजे दांडा आहे ना तो देखील तुम्ही जर बघितलात ना हात लावून तर तुम्हाला खूप वजन लागेल याचं. तर हे बघा हा खराब झालेला आहे असा वापरून वापरूनच. तर हा असाच ठोकताना वापरला होता. तर बघा आतमध्ये देखील याच्या पितळीचं मटेरियल आहे, म्हणजे पूर्ण पितळेचं आहे. तर आत्ताची जी भांडी आहेत ना ती एवढे जास्त असे पितळेचे नाही आहेत, पण याच्यावरती देखील अशी बारीक बारीक डिझाईन बनवलेली आहे. याला मध्ये मध्ये असे गोल डिझाईनमध्ये हा जो शेप बनवलेला आहे ना त्याच्यामुळे खलबत्ता जो आहे ना तो खूप सुंदर दिसतो. प्लेन अशी डिझाईन नाही आहे. त्याचा जो खालचा तुम्ही खलबत्ता जरी बघितलात तर तो देखील शेप जर तुम्ही बघितलात ना तर तो देखील असा थोडासा वेगळा शेप आहे. तर हा शेप बघूनच मी घेतला होता. याच्या आतमध्ये देखील बारीक बारीक असे लायनिंग बनवलेले आहेत. आतमधून देखील हा व्यवस्थित असं फिनिशिंग आहे याला. आत्ता ना मी बरेच असे दगडाचे पण खलबत्ते बघितले, तर तो देखील म्हणजे मला घ्यायची इच्छा होते. तर तो बघू आता जेव्हा घेईन तेव्हा घेईन, कारण खूप सुंदर दिसतात ते. फक्त त्याला सीझनिंग करायला लागतं, तर ते थोडंसं मोठी प्रोसेस आहे. पण तरीही त्याच्यामध्ये जर आपण काही म्हणजे बनवलं ना तर खूप सुंदर अशी चव लागेल जेवणाला. कारण आधीचे जसे खलबत्ते वगैरे होते ना ते खूप सुंदर त्याचं चविष्ट लागायचं जेवण. आपण जरी चटणी वगैरे त्याच्यावरती बनवली किंवा नुसतं मिरचीला त्याच्यामध्ये ठेचलं ना तर तरी देखील भाज्या इतक्या सुंदर लागतात, चविष्ट लागतात. तर तसंच हा जो खलबत्ता आहे ना तो देखील मला खूप आवडतो. त्यानंतर नेहमी तुम्ही हा जो माझा मसाल्याचा डबा आहे तो बघता. तर हा जो मसाल्याचा डबा आहे याच्यावरती देखील मी सेपरेट व्हिडिओ जेव्हा घेतला होता तेव्हा मी बनवली होती. तर हा मी ऑनलाईन परचेस केलेला आहे, पण ह्याला आता खूप महिने झालेले आहेत, तर लिंक मला शोधावी लागेल, कारण मी कधी तर पण हा जर तुम्ही पितळेचा माझा मसाल्याचा डबा बघितलात आणि जी जुनी भांडी आहे ज्याला मी आता पॉलिश करून आणलेली आहे ती भांडी बघितलीत ना तर तुम्हाला या दोन्ही पितळेच्या भांड्यांमध्ये खूप फरक जाणवेल. याची जी क्वालिटी आहे ना ती तेवढी भारी अशी मला काय वाटलेली नाही आहे, पण ठीक आहे, मला आवडला होता म्हणून मग मी घेतला होता. तर मी त्याला ही अशी ट्रिक केलेली आहे, सिलिकॉनचे जे छोटे छोटे मफिन्स आहेत ना हे मी याच्यामध्ये टाकलेले आहे, ज्याच्यामुळे मसाले जे आहेत ना ते काळे पडत नाहीत आणि खूप दिवस याच्यामध्ये मसाले ठेवू शकतो. त्यानंतर हे असे छोटे छोटे ॲपलच्या शेपमधले हे जे डबे आहेत हे मी इथल्या शॉपमधून घेऊन आलेली आहे. तर हे प्युअर तांब्या पितळचे आहेत, फक्त फरक एवढाच आहे की एकदम पातळ आहेत. ह्याचे काठ जर बघितलेत ना तर हे काठ लागण्यासारखे काठ आहेत आणि याची जी वरची डिझाईन आहे ना ही पूर्ण निघते, तर ती काढून आपण ह्याला व्यवस्थित पितांबरीने घासू शकतो. अशा पद्धतीचे हे जे दोन डबे आहेत ना ते मी घेतले होते. तर हे मी ह्याचे म्हणजे आपलं जे बडीशोप आणि इलायची वगैरे ठेवण्यासाठी वापरलेले आहेत. त्यानंतर हा एक माझा तांब्या आहे की हा मला खूप आवडला होता जेव्हा मी घेतला होता. तर ह्याला अशी छोटीशी नॉच आणि याच्यावरती एक छोटंसं असं गोल झाकण आहे, दिसायला खूप सुंदर दिसला होता म्हणून मी घेतला होता. तर पुण्यामध्ये एक वन स्टॉप किचन म्हणून शॉप होतं लॉकडाऊनच्या आधी आहे ना, मी तिथूनच बरीच भांडी घेतली होती.
तर माझा जो पाण्याची जी टाकी मी वापरते ना आत्ता, ती देखील मी तिथूनच घेतलेली आहे. तर अशी बरीच भांडी आहेत की तिथून घेतली होती, पण ते शॉप लॉकडाऊनमध्ये आहे ना बंद झालं, माहिती नाही का. तर हा तांब्या मला तिथे आवडला होता म्हणून मग मी लगेच घेतला होता. आता हे सगळे जी भांडी झालीत ना, ही छोटी छोटी भांडी होती. आता सगळी जी माझी पाण्याची भांडी आहेत, जी मोठे मोठे आहेत ते दाखवते. तर त्यामधली ही एक फिल्टरची अशी टाकी आहे, तर त्याला वरती फिल्टर देखील बसवलेले आहेत. खाली जो नळ दिसतोय तो पूर्ण पितळेचा नळ आहे, फक्त आता खूप दिवस वापरलेला नाही आहे तर थोडा टाईट झालेला आहे. तर याच्यावरती असे दोन फिल्टर लावलेले आहेत की जे आपण काढून धुवू शकतो. तर आत्ता म्हटलं तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते, तर म्हटलं हा वापरायला देखील काढावा. याची कॅपॅसिटी देखील मीडियम आहे, खूप जास्त मोठा नाही आणि खूप जास्त छोटा नाही, म्हणजे दिवसाचं जे पाणी आहे याच्यामध्ये बसून जातं. फिल्टरची देखील क्वालिटी खूप चांगली आहे, व्यवस्थित अजून देखील ऑपरेट होतोय. याला अशा पद्धतीने फिटिंग केलेलं आहे, तर इथून आपण काढून त्याला फिल्टर व्यवस्थित धुवू शकतो. तर ही जी टाकी आहे ना, ही लग्नात भेटलेली टाकी आहे. याचं देखील जर तुम्ही तांब्याचं भांडं बघितलं तर खूप वजनदार आहे ही देखील. तर आता खूप दिवस झाले ही भांडी वापरलेली नाही आहेत. मी दिवाळीमध्ये दरवर्षी ही भांडी घासून फक्त ठेवून दिलेली आहेत. आणि बघा आता दिवाळीत ठेवलेली ही जी भांडी आहेत ना, ती तुम्ही बघितलीत ना, तर मी यांना जेव्हा पण ठेवून देते ना तेव्हा मी याला प्लास्टिकचे जे कवर असतात ना त्याच्यामध्येच ठेवून देते. असंच म्हणजे बाहेर जर आपण मोकळ्या हवेमध्ये ठेवले तर हे काळे पडतात. तर दुकानात बघितलं होतं की ते तांब्या पितळेची भांडी आहेत ना ती प्लास्टिक कव्हरमध्येच ठेवतात, तर ते बघूनच ती आयडिया सुचली होती. तर तेव्हापासून मी ही जी भांडी आहेत ना ही घासून तुम्ही कुठेही लॉफ्टवरती ठेवलीत ना पिशव्यांमध्ये, तर ही व्यवस्थित जशी आहेत तशीच राहतात, डाग पडत नाहीत याला. तर आता मी ही वापरायला काढत होते, तर म्हटलं याचे फिल्टर देखील व्यवस्थित साफ करून घ्यावे. तर फिल्टर हे अशा पद्धतीने ना स्क्रूनी फिट करून घेतलेले आहेत, तर ते मी काढून घेते आणि व्यवस्थित जी टाकी आहे ना ती घासून घेते, कारण आता खूप वर्ष वापरलेली नाही आहे, बरीच आतमधून काळी झालेली आहे. कारण जेव्हा मी घासायचे तेव्हा मी वरच्यावरून व्यवस्थित घासायचे, आतून खूप जास्त काही घासलेली नाही आहे. तर इथे बघा ह्याला होल पाडताना इथे असे काळे डाग पडलेले आहेत. तर मागच्या वेळेस जेव्हा मी माझी व्हिडिओ टाकली होती दिवाळीच्या क्लिनिंगमध्ये, मी ही जी भांडी घासायला काढली होती तेव्हा मला एक कमेंट आली होती की ताई तुम्ही ही जी भांडी आहेत ना ही वापरायला काढा, कारण हे जे फिल्टरचं जे पाणी असतं ना हे खूप चांगलं असतं आपल्या शरीराला. पण आपल्याला म्हणजे जेव्हा मुलं लहान असतात ना तेव्हा मॅनेज होणं म्हणजे मेंटेन नाही होत, सारखं घासायला होत नाही पितांबरीने, म्हणून मग मी नव्हतं काढलं. पण म्हटलं आत्ता चला मुलांच्या हेल्थसाठी म्हणून का होईना ही भांडी वापरात येतील. तर ह्याला आता मी फिल्टर्सला व्यवस्थित धुवून घेते, बघू ह्याचे सगळे डाग जे आहेत ते निघतात का. तर बऱ्यापैकी विम लिक्विडने डाग निघालेले आहेत.
लास्ट टाईम कोणीतरी कमेंट केली होती की तुम्ही तांब्या पितळेची भांडी घासायला भैया पावडर वापरा. तर मला वाटतं तांब्या पितळेची भांडी आहेत ना ती काळी पडतात, त्याच्यामुळे त्याच्यासाठी जर मी कोणतीही पावडर वापरली ना तरी हात काळे होणारच आहेत. त्याच्यामुळे जास्त विचार करत नाही आपण. तरीही मला जर इथे भेटली भैया पावडर तर मी नक्की घेईन आणि यूज करून तुम्हाला फरक देखील दाखवेन. पण आत्ता मी ही जी पावडर वापरते ना ही रिफ्लेक्ट म्हणून पावडर आहे, तर ही मी डीमार्टमधूनच घेतलेली आहे. आणि ह्याच्यानी भांडी इतकी व्यवस्थित निघतात ना, मेन म्हणजे पितांबरीने भांडी घासायला थोडासा जोर लावायला लागतो, पण ही रिफ्लेक्ट वापरली ना तर भांड्यांना जास्त जोर न लावतायत ना भांडी एकदम छान अशी चकाकत होती. तर इथे मी तुम्हाला फरक देखील दाखवते, खूप फरक पडलेला आहे भांड्यांमध्ये. तर हे बघा, टाकी आहे ना खालून देखील किती काळी झालेली आहे. नळ जो आहे ना या टाकीचा हा पितळेचा नळ आहे, त्यामुळेच तो बघा थोडासा मला असं वाटतोय की लीक होईल, पण मला माहिती नाही आहे की तो चालतोय की नाही. तर बघूया आता नळ जो आहे तो चालतोय की नाही. आणि ही जी भांडी आहेत ना ही जेव्हा आपण पितांबरी किंवा रिफ्लेक्ट किंवा कोणती पावडर जरी तुम्ही वापरून घासलीत ना आणि त्याच्यानंतर जर थोडंसं आपण आपलं जर साबणाने घासलीत ना व्यवस्थित स्क्रबरनी, तर ही जी भांडी आहेत ना ह्याच्यावरती पाण्याचे डाग राहत नाहीत. हे मेन आहे, कारण हे मी अनुभवलेलं आहे. तर आता इथे बघा मी पितांबरीने घासून झाल्यानंतर परत एकदा फक्त स्क्रब केलेलं आहे. तर जी टाकी आहे ना ती बघा किती सुंदर निघालेली आहे, इतकी चमकते, इतकी छान दिसते. आणि बघा ना, म्हणजे कसं म्हणतात ना जुनं ते सोनं, तसं झालेलं आहे माझं आता. तर ही जी भांडी आहेत ना ही मला वाटते ही टाकी मी काहीतरी 2500ला घेतलेली असेल. आता मला काय म्हणजे प्राइजेस आठवत नाहीत, पण याच्यावरती काही भांड्यांवरती आहे ना प्राईज ऑलरेडी तिथे मेन्शन केलेल्या होत्या, त्यामुळे मला लक्षात आहेत की बाबा हा ही जी टाकी आहे ना ती 2500ची आहे. तर ही आत्ता जर मी बघितली ना तर मला माहिती नाही याची प्राईज काय आहे. तर जर तुम्ही अशी फिल्टरची टाकी आत्ता कुठे बघितली असेल दुकानामध्ये तर मला नक्की कमेंट करून सांगा की याची प्राईज आत्ता काय आहे. तर ही जी भांडी आहेत ना घासून झाल्यानंतर लगेचच पुसले ना तरच ही स्वच्छ राहतात. जर त्याच्यावरती तसंच पाणी ठेवलं ना तर ते पाण्याचे डाग असे पडून पडून आहेत ना ड्रॉप्स काळे पडून जातात आणि मग भांडी आहेत ना स्वच्छ दिसत नाहीत. म्हणजे आपण जरी याच्यावरती किती पण मेहनत केली ना तर ती वायाच जाते जर आपण ह्याला व्यवस्थित नंतर पुसलं नाही तर. तर बघा टाकी आता इतकी चकाचक झालेली आहे, म्हणजे वापरायला आता ही मोकळी झालेली आहे. तर बघूया आता नळ माझा चालतोय की नाही, कारण मी असं वाटत होतं मला याला पण मी पॉलिशिंग करून घ्यायला हवी होती, पण मी ही भांडी घेऊन गेली नव्हती. म्हटलं काही वापरायची नाही आहेत, तर म्हटलं वापरायची जी मला म्हणजे आता किचनमध्ये मला जी भांडी वापरायची होती तीच मी भांडी पॉलिश करून आणलेली आहे. आणि खरंच खूप महाग पडतात हे कलई वगैरे आपण म्हणतो, पण कलई करायचं म्हटलं ना तर खूप महाग आहे आणि इथे तर रेट खूप जास्त आहे. तर बघा इथे फिल्टरला आता मी व्यवस्थित फिट करून घेतलं आहे. अशा पद्धतीने फक्त गोल करून घ्यायचं आहे आणि फिल्टर जे आहेत ना ते व्यवस्थित फिट झालेले आहेत. आणि मी यांना फिल्टरला घासून आहे ना बाहेर सुकायला ठेवलं होतं.
आहे ना छोटी आहे, मला वाटतं ही एक 5-7 लिटरची असेल. याचा जो नळ आहे ना हा पूर्ण नळ हा देखील पूर्ण पितळेचा आहे, टाकी पूर्ण तांब्याची आहे. तर हा पितळेचा नळ आहे ना हा फक्त आहे ना थोडासा म्हणजे मला वाटतं पितळेचे हे जे नळ असतात ना हे असेच असतात एकदम टाईट. तर हा बघा हा अशा पद्धतीने नळ देखील ऑपरेटिंग आहे. तर आता मी वापरायला काढणार आहे हा, म्हटलं वापरून बघूया. तर.
त्यानंतर अशा पद्धतीची अजून एक मीडियम साईजची माझ्याकडे टाकी आहे की ही टाकी आपण पाण्यासाठी वापरतो, पण मी ही जी टाकी आहे ना ही मी आपले जे गव्हाचं पीठ वगैरे आहे किंवा तांदूळ एक्स्ट्रा आणलेले असतात कधीतरी ते ठेवण्यासाठी मी ही टाकी वापरते. आणि जे एक्स्ट्राचे जे धान्य असतं की जे आपलं जास्त असतं ना ते मी या टाकीमध्ये ठेवून, ही टाकी माझी लॉफ्टवरतीच असते, मी कधी खाली कुठे ठेवत नाही. तर ही टाकी आणि हंडा आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतो, तर ती भांडी काही आहेत तर ती दाखवते मी तुम्हाला. हंडा देखील मीडियम साईजमध्ये आहे आणि टाकी देखील मीडियम साईजचीच आहे. मे बी मला माहिती नाही आता याच्यामध्ये छोटी येते की मोठी येते, मे बी ही मोठी साईज देखील असेल. त्यानंतर नेहमी वापरातली ही जी माझी टाकी आहे ती टाकी देखील मी पुण्यातून घेतलेली आहे. पुण्यामध्ये एक पिंपळे सौदागरला शॉप आहे, त्यांच्याकडून मी ही टाकी घेतली होती. तर याचं आतून पूर्ण म्हणजे ही टाकी जी आहे ना ती पूर्ण तांब्याची टाकी आहे, फक्त याला वरती तुम्हाला पेंट केलेला दिसेल, नळ ह्याचा प्लास्टिकचा आहे, आतून पूर्ण टाकी जी आहे ना ती तांब्याची आहे. म्हणजे तुम्ही जर व्यवस्थित बघितलात खाली पण त्याला व्यवस्थित असं रबर मटेरियल चिटकवून ठेवलेलं आहे की ज्याच्यामुळे ना भांडी अशी कुठेही स्क्रॅच पडायला नको, कारण वजन आहे खूप मोठी आहे, मला वाटते ही 10 लिटरची टाकी आहे. तर याच्यावरती हा जो असा पेंट केलेला आहे ना, हा असा पेंट होता आणि मला तांब्याची टाकी हवी होती म्हणून मी हा घेतला होता. तर जेव्हा मी ही टाकी घेतली होती ना तेव्हा मी 5000ला घेतली होती. आत्ता मला याचा रेट माहिती नाही आहे किती आहे. तर तुम्ही आत्ता ही अशी जी टाकी आहे ना ती कुठल्याही दुकानामध्ये बघितली असेल. तर इथे माझं सर्व्हिस प्लॅटफॉर्म आहे जिथे मी माझं जे वॉटर प्युरिफायर आहे तो लावलेला आहे वरती, आणि तिथेच खाली माझी नेहमी पाण्याची टाकी असते जिथून पाणी मला आहे ना घेऊन ठेवायला व्यवस्थित पडतं, म्हणजे कुठे हलवायची गरज नाही आहे. तिथेच वरती मी माझा फिल्टर लावलेला आहे आणि माझा जो फिल्टर आहे ना तो स्टोरेजचा फिल्टर नाही आहे, त्यासाठी मला हे स्टोरेजसाठी ह्या टाक्या घ्यायला लागतात. जनरली आत्ताचे जे फिल्टर्स मी भरपूर जणांचे बघितले की त्याला थोडंसं स्टोरेज असतं. माझं डायरेक्टली मला बटन ऑन करायला लागतं आणि मग टाकीमध्ये पाणी स्टोअर करून ठेवायला लागतं. तर जेवणासाठी जे काही पाणी लागतं ना ते मी फिल्टर पाणीच वापरते आणि ते मी याच्यामध्ये स्टोअर करून ठेवते. माठ मी आत्ता आहे ना बाहेर ठेवलेलं आहे, पाणी बाहेर मस्त थंड होतं. तर यामध्ये आता मी पाणी भरून ठेवते. वरती पाणी टाकलं तर फिल्टरमधून पाणी हळूहळू खाली येतं. तर एक थोड्या वेळाने बघूया आता पाणी येतंय की नाही. तर चला, याचा नळ जो आहे तो व्यवस्थित ऑपरेट होत आहे, म्हणजे पाणी तरी येत आहे नळातून. आता बघूया फक्त कुठे इकडे तिकडे लिकेज नको आहे, कारण एखादी वर्ष जर आपण 8-10 वर्षांनी वापरत असू तर आपल्याला हा फरक तर जाणवणार. तर याचं जे पाणी आहे ना त्याचा फ्लो खूप कमी आहे, पण पाणी येतं आहे आणि कुठेही लिकेज नाही आहे. तर वापरायला आता ही जी टाकी आहे ना ती खूप चांगली आहे, त्याच्यामुळे मी आता वापरायला काढणार आहे. हे असं होतं तांब्या पितळेच्या भांड्यांचं collection. तर तुम्हाला कोणतं भांडं आवडलं हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ही आता इथे भांडी सगळी ठेवलेली आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.